हाय, नमस्कार, मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत ना एक भारी एंट्री झाली आहे. म्हणजे ह्याआधी आपण तिला ना एका साध्या भूमिकेत पाहिलं होतं, मानसी वहिनी ठिपक्यांची रांगोळीमधली, म्हणजे sai kalyankar ह्याच्या ह्या मालिकेत तिचा एकदम डॅशिंग लुक आहे. बरं, आपण लुक पहिले बघूया. तिचा आजचा लुक मला खूप आवडला आहे आणि खूप स्वागत पुन्हा एकदा सई राजश्री मराठीमध्ये. कशी आहेस?
Thank you. मी मस्त मज्जेत.
जसं मी म्हणाले की आम्हाला साधी भोळी अशी अ, मानसी वहिनी आम्हाला आमची सगळ्यांची लाडकी होती, पण आत्ता एकदम ड्रास्टिक, एकदम ऑपोजिट ना, मानसीच्या ऑपोजिट कॅरेक्टर आहे.
<chuckles>
पण जेव्हा तुला जेव्हा विचारलं होतं तेव्हा तुलाही हाच पॉईंट क्लिक झाला असेल ना की बाबा मॉडर्न काहीतरी आता साकारायला मिळतंय पडद्यावर.
हां, म्हणजे ह्याच्या आधीचे जे आत्ता गेल्या पाच वर्षाचे जे शोज होते माझे, ते सगळे असे मायथो, नंतर ऐतिहासिक आणि एकदम सिंपल साधी सून, साधी मुलगी, अ, घरातली साधी मुलगी असेच सगळे होते. आणि अ, निगेटिव्ह बरीच वर्ष मी केलं नव्हतं. सो मला अ, इच्छा होती, पण अ, असं एक असतं ना आर्टिस्टच्या मनात, आता काय आपल्याला पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्हच सगळे मिळत आहेत, तर निगेटिव्ह मिळणं जरा कठीण आहे. पण तेवढ्यात अ, मला ह्यांचा कॉल आला की असं असं आहे, निगेटिव्ह आहे, तर तू करशील का? तर मी हो म्हणाले. पण ते ते म्हणाले की कॅरेक्टर जरा बोल्ड आहे, म्हणजे जरा खूपच बोल्ड आहे. <chuckles> तर मी म्हटलं की ओके, मी करेन, मला काही हरकत नाही. कारण मी स्वतः पण मला एवढं एक्सप्लोअर केलं नव्हतं कधी, की नॉर्मली पण आप म्हणजे मी तरी असे कपडे नाही घालत आणि अ, असे हायलाइट्स अँड ऑल एवढी
आणि बर्गंडी म्हणजे एकदम पर्पल हायलाइट्स वगैरे. सई म्हणून तू कधी करशील असे?
पर्पल हायलाइट नाही. <chuckles> मी हायलाइट्सच कधी आयुष्यात केलेले नाहीत, कधीच नाही. केस कलर्स केलेले नाही आहेत मी कधी. तर त्याच्यामध्ये हायलाइट्स तर मी वि मी विचार पण नव्हतं, साधे हायलाइट्सचा पण मी कधी विचार नाही केला की अ, पण त्याच्यामध्ये डायरेक्ट पर्पल. <chuckles>
पण तुला आवडतोय, अ, तुला कसं वाटतं तुझं?
हो, हो. तेच ना, मी तेच सांगते की अ, मी मला इमॅजिनच होत नव्हतं की मी कशी दिसेन वगैरे. तर एक हळूहळू आमचे लुक टेस्टवर अ, खूप मेहनत घेतली अ, आमच्या टीमने, कॉस्ट्यूम टीम, क्रिएटिव्ह सागर दादा, त्यांनी खूप म्हणजे खूप सारे लुक टेस्ट झाले. कारण आधी एकदम साधं जीन्स टॉप, मग लाँग मिडीज, हळूहळू हळूहळू हळू कपडे हळूहळू कमी होत गेले. तर हां, आता हे ओके आणि अ, म्हटलं ओके ठीक आहे, म्हणजे छान वाटतंय आणि मला कळतंय की मी कॅरी पण करू शकते, सो ऑब्व्हियसली छान वाटतंय. <chuckles>
आम्हाला सवय होती तुला साडीमध्ये बघण्याची इतकी वर्ष, अ, मायथो तू केलंयस त्याच्यामध्ये सुद्धा पारंपरिक आपले ते जे लुक होते ते होते, पण आता अगदीच वेगळी. म्हणजे तू मगाशी चालत आलीस तेव्हा मी तुला ओळखलं नाही, खरंच दोन सेकंद ओळखलं नाही जोपर्यंत तू अशी लाईटमध्ये येत नाहीयेस. पण आता हे झालं, नवऱ्याने सुद्धा तुला त्या लुक्समध्ये जास्त पाहिले. ह्या लुकमध्ये जेव्हा त्यांनी बघितलं, जेव्हा तू फोटो पाठवलास, काय पहिली रिॲक्शन होती?
अ, <laughs> नाही, त्या त्याला आवडलंच ऑब्व्हियसली, कारण अ, तो मला खूप छान सपोर्ट करतो ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आणि त्याला खूप प्राऊड फील होतं माझ्या सगळ्याच गोष्टींबद्दल, की अ, छान छान सीरियल आहेत आणि त्याला ओळखलं जातं माझ्यामुळे. अ, तर त्याचे इंटरव्ह्यूज पण होतात बी- अ, तर
आपण सुद्धा केला होता एक इंटरव्ह्यू, खूप गोड येतो आणि तुला नेहमी सपोर्ट करतो, आम्ही सुद्धा बघितलं. सो पहिला लुक जेव्हा त्याला पाठवलास तेव्हा त्याची रिॲक्शन
तर तेव्हा त्याचं असं होतं की अ, खूप बोल्ड आहे. <laughs> तर अ, एक मी इथे टॉवेलवर सीन दिला आहे, सो that ते पण त्यांनी मला आधी विचारलं की तू टॉवेलवर सीन द्यायला कम्फर्टेबल आहेस का? तर अ, तर मला आधी तेच आलं डोक्यात, म्हणून मी आधी त्याला फोन केला की असं असं आहे, सो मला कळत नाही आहे, म्हणजे मी आहे कम्फर्टेबल पण अ, आप- आप- आमचं आपलं असं कधी बोलणं झालेलं नाही आहे, सो तुला काय वाटतं? तर त्याने मला स सरळ सरळ सांगितलं की हे तुझं काम आहे, तू किती कम्फर्टेबल आहेस त्याच्यावरती डिपेंड आहे. तू नसशील कम्फर्टेबल तर तू सांग मी कम्फर्टेबल नाही, पण जर तुला काही प्रॉब्लेम नसेल आणि तू जर व्यवस्थित ते करणार असशील तर मा- मला विचारायची गरजच नाही आहे.
क्या बात है!
<laughs>
म्हणजे एक ही दिले कितने बार जीतोगे असं टाईपमध्ये झालं असेल तुझं.
हां, ऑब्व्हियसली.
व्हॅलेंटाईन्स डे जवळ येतोय आणि मालिकेतही आम्हाला आता कळलं की बरंच काही ड्रामा घडणार आहे, पण जोजो त्यात काय करणार आहे ह्याबद्दल एक काय आम्हाला एक पिल्लू सोडायला आवडेल.
ऑब्व्हियसली जोजो ध काहीतरी किडे करायलाच आलेली आहे इकडे आणि क- ती किडे करणारच. <laughs>
सो तुझा कसा असणार आहे व्हॅलेंटाईन्स डे? काय प्लॅन वगैरे केला आहे किंवा ह्या आधीचा व्हॅलेंटाईन्स डे कसा होता, सेलिब्रेट केला?
अ, हो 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 आधी आम्ही काही ना काहीतरी प्लॅन करतोच, मूवी किंवा एकदम असं काहीतरी नसतं. अ, आम्हाला दोघांना पण असं हार्ट्स आणि हे वगैरे असं एवढं नाही आवडत, पण असं छोटूसं काहीतरी क्यूट आम्हाला करायला आवडतं. छान डिनर डेट किंवा मूवी प्लॅन करतो किंवा घरीच असू तर घरीच छान काहीतरी प्लॅन करतो, छान डिनर तयार, म्हणजे एकत्र कुकिंग करणं वगैरे हे सगळं आम्हाला खूप आवडतं.
मिनिमलिस्ट गोष्टीमध्ये र- बरं, आता दीप्तीताईसोबत तुझे मेजर सीन्स आहेत, तिच्यासोबत काम करताना एक्सपिरियन्स कसा आहे? तुम्ही पहिल्यांदा एकत्र स्क्रीन शेअर करत असाल, काय एक्सपिरियन्स कसा आहे?
हां, मला थोडं तिच्या अ, म्हणजे ह्याच्याबद्दल आधी असं होतं की अ, अ, कसं आपलं पटेल नाही, कारण प्रत्येक व्यक्तीबद्दल आपल्याला असं वाटत असतं आणि माझे खरंच जास्त सीन तिच्याबरोबरच लागतात. सो आधी मी अ, ताई तुम्ही अ, असं तसं हे ते, मग नंतर सगळेजण अगं तू करायला लागले, मग मी पण अगं ताई असं वर गेले. तर ती नंतर स्वतःच मला म्हणे, ऐक ना, तू मला दीप्ती बोल ना, तू डायरेक्ट कशाला ताई वी वगैरे बोलते, हे लोक ऐकत नाही, तू तरी ऐक माझं. आणि मग ते डायरेक्ट ह्या लेवललाच गेलं. मग आता हां दीप्ती.
क्या बात आहे. पण तुमचे सीन्सही प्रेक्षकांना आवडतात, म्हणजे जोजो जे खुरापती करते आणि त्यात ती साथ देते, आता ती राजवीरसोबत काय करणार आहे हे व्हॅलेंटाईन्स डेला आम्हाला कळेल, तो जो ग्रँड एपिसोड असणार त्याच्यामध्ये. बरं, व्हॅलेंटाईन्स डे निमित्त तू म्हणालीस की नवरा नेहमी सपोर्ट करतो, पण आज एक ऑन कॅमेरा त्याच्यासाठी नोट काही सांगायचं असेल तर ते काय असेल Valentine's day special?
<laughs> Valentine's Day मला असं वाटतं की इम्पॉर्टंट आहे असं मला वाटत नाही. प्रत्येक दिवस हा आमचा व्हॅलेंटाईन डे असतो, कारण तो तेवढाच सपोर्टिव्ह आहे माझ्या लाईफमध्ये. आणि मला प्रत्येक वेळी जेव्हा त्याच्याबरोबर असते तेव्हा हे रिअलाईज होतं की तो आज माझ्या लाईफमध्ये आहे, त्याच्यामुळे माझं लाईफ किती सोपं झालं आहे. म्हणजे काहीच टेन्शन नसतं माझ्या, की एक रिलेशनशिपमध्ये असतं ना की हे केलं तर ह्याला नाही आवडणार, ते केलं, पण त्याचं कशा बाबतीत कसलंच काहीच म्हणणं नसतं आणि तो एवढा सपोर्टिव्ह आहे ना, तेच माझ्यासाठी खूप you know छान आहे. आणि I love him lot. <laughs>
तर डोळ्यातच दिसलं सगळं. बरं, ठिपक्यांची रांगोळी टीमला किती मिस करतेस तू?
खूप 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 आमची मेकअप रूमची मजा यार, खरंच सिरियसली खूप खूप जास्त मजा कर मिस करते. आणि इथे मेकअप रूममध्ये शिरल्या शिरल्याच मला असं ती वाईब आली की ठिपक्यांच्या रांगोळीचं सगळं ते आमची मेकअप रूम वगैरे आठवली. आणि आमच्या पाच जणींचा ग्रुप आणि जेवण जेवताना ती आम्ही सगळेजणी डबा आणायचो आणि आमचं ताट असं नेहमी भरलेलं असायचं. सो मी ते सगळं खूप मिस करते. I miss सुप्रियाताई, I miss Namrata, Dnyanada, Tanvi आणि सगळे माझे को आर्टिस्ट. <laughs>
बरं, तुम तुम्ही सगळे ट्रिप्स वगैरे करता ना सगळे टीम, हे प्लॅनिंग कोणाचं असतं? म्हणजे असं बोलतात ना की कोणतरी लागतं की यार चला ट्रिपला जाऊया, तो व्यक्ती कोण असतो?
ठिपक्यांच्या रांगोळ्या मोस्टली तर सुप्रियाताई असते, कारण ते असतं ना की प्लॅन्स तर खूप होतात पण त्यातले प्लॅन सक्सेसफुल खूप कमी होतात, ट्रिप प्लॅन. तर सुप्रियाताईने एकदा सांगितलं की आपण चाललो आहे, तर तिला नाही म्हणायची कोणाची हिंमत नाही आहे, तर ती फक्त सांगते की, आणि तिचं खूप आधीचं प्लॅनिंग असतं. म्हणजे जेव्हा आम्ही रत्नागिरीला गेलो तेव्हा आपण दोन महिने आधी तिने डायरेक्ट आमच्या शेड्युलरला बोलवलं आणि आम्हाला न विचारताच तिने सांगितलं आम्ही पाच दिवसासाठी रत्नागिरीला चाललो आहे, सो तुला काय करायचं ते तू आत्ताच करून घे. त्याच्या <laughs> त्याच्यावर आम्ही काहीच बोलू शकलो नाही. ओके ठीक आहे ना, चालेल ना, चालेल ना, ओके <laughs> चालेल.
बरं, सुट्टी मिळाली तिच्या निमित्ताने, नाहीतर कोण म्हणजे तुमचं धाडस झालं नसतं.
तिने तिने सांगितल्यावर कोण नाही म्हणणार आहे. आमचा शेड्युलर सुद्धा त्याने नंतर म्हणजे तेव्हा हो बोलतात, नंतर आयत्या टायमाला मॅम काही पुढे मागे होऊ शकतं, तिकीट बुक झालेलं आहे, आता काहीच नाही होऊ शकत. <laughs>
क्या बात आहे. पण आम्ही ठिपक्यांची रांगोळी मालिका मिस करतोच आहे, पण ह्या मालिकेतलं तुझं लुकही एन्जॉय करतोय आणि कामही खूप एन्जॉय करतोय. Thank you so much Sai, आणि खूप मजा येते तुला बघायला. प्रेक्षकांना काय अपील करशील या भागांसाठी आणि जोजो काय धमाल आणणार आहे मालिकेत, त्यासाठी काय सांगशील?
त्या मालिकेवर तुम्ही खूप जास्त प्रेम केलं, तसंच ह्या मालिकेवर सुद्धा आणि जोजोवर सुद्धा खूप जास्त प्रेम करा. मला खूप चांगले रिप्लाय म्हणजे तुमच्याकडनं येत आहेत की आम्हाला तुमचं काम आवडतंय आणि हा ट्विस्ट आवडलेला आहे, सो त्याच्यासाठी मी आभार मानेन की thank you. आणि पुढे सुद्धा तुम्हाला खूप मजा येईल, काहीतरी मी किडे करणारच आहे ह्या दोघांच्या आयुष्यात, सो ते बघायला तुम्हाला मजा येईल ह्याची गॅरंटी मी देते.
Thank you so much Sai आणि ऑल the very best या कॅरेक्टरसाठी.
Thank you. <laughs>